Geo Marathi, ते धडक ते धडक.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi Family Mart, Surya Mall, Vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त बाबर समर्थकांनी शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या मैदानातून सुहास भैयांसह बाबर समर्थकांनी शड्डू ठोकलाय. कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शनाच्या आखाड्याची फाटी शिवून सुहास भैयांनी यंत्रणा सज्ज केली आहे. अनिल भाऊंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बाबर समर्थकांनी आगामी निवडणुकीसाठी टाईट फिल्डिंग लावली आहे. अनिल भाऊंच्या वाढदिनी विट्यात घेण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्यात मंत्र्यांचा ताफा देखील येणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आलंय.
सात आसमां चीरे, अब सात समंदर पीरे, चल सात सुरों में कर दे ये ऐलान. हिम्मत है तो रोको और जुर्रत है तो बांधो रे, आज हथेली में रख दी है जान. खून में तेरे मिट्टी, मिट्टी में तेरा खून, खून में तेरे मिट्टी, मिट्टी में तेरा खून, ऊपर अल्लाह नीचे धरती, बीच में तेरा जुनून रे सुल्तान.
कुटुंबात दुःखाचा प्रसंग आल्यानंतर मला असं वाटलं होतं की भाऊ काय करतात, पण भाऊंचं त्याच्यानंतर सुद्धा मत असं झालंय की आता समर्पित आयुष्य लोकांसाठी जगत राहायचं, कारण जिच्यासाठी करायचं तीच नाही आता, त्यामुळं राहिलेलं आयुष्य हे लोकांसाठी समर्पित भावनेनं जगायचं. अशा नेत्यासाठी, माणसासाठी आपण काहीतरी करण्याची वेळ त्या ठिकाणी निश्चितपणे आली. माझी तुम्हाला एवढीच विनंती राहील, 40-45 वर्ष आज त्या माणसानं आपल्या सर्वांसाठी खस्ता खाल्लेत. राजकारण करणारी मंडळी बऱ्यापैकी आज कमर्शियल राजकारण करत असतात, त्यातनं स्वतःला काय मिळतंय का यासाठी राजकारण करणारी मंडळी खूप आहेत. पण भाऊ कदाचित त्यातनं निश्चितपणे वेगळे आहेत, कारण संपतराव नानांचे ते वारसदार होते आणि त्यांच्यासारखंच त्यांचं आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी लोकांसाठी, समाजासाठी त्या ठिकाणी खर्च घातले.
आमदार अनिल भाऊ बाबर यांचा 7 जानेवारी रोजी वाढदिवस आहे. या पार्श्वभूमीवर बाबर समर्थकांनी विट्यात शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे. त्यानुसार 5 जानेवारी ते 9 जानेवारी या काळात होणाऱ्या बळीराजा कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शनाच्या मैदानाचे भूमिपूजन आज सुहास भैया बाबर यांच्या उपस्थित संपन्न झाले. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या मैदानातून सुहास भैयांसह बाबर समर्थकांनी शड्डू ठोकला असून कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शनाच्या आखाड्याची फाटी शिवून सुहास भैयांनी आगामी निवडणुकीसाठी टाईट फिल्डिंग लावली असल्याचे पाहायला मिळाले. त्यानुसार अनिल भाऊंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अखंड मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे जंगी नियोजन करण्यात आले असून 7 जानेवारी रोजी होणाऱ्या शेतकरी मेळाव्यात मंत्र्यांचा ताफा देखील उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
गेली 40-45 वर्ष अनिल भाऊंना काम करताना तुम्ही सर्वांनी खूप जवळून बघितले आणि एका ध्येयानं प्रेरित होऊन भाऊ त्या ठिकाणी म्हणजे कुटुंबाची कसली तमा न बाळगता त्या ठिकाणी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना त्या ठिकाणी खूप मोठं काम करण्याचं त्यांनी ध्येय बाळगलं आणि ते आज पाण्याचं स्वप्न त्यांचं खऱ्या अर्थानं पूर्णत्वास त्या ठिकाणी गेलेलं आहे. मी तुम्हाला आज त्या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे, आज वयाच्या 74व्या वर्षीसुद्धा भाऊंचं काम म्हणजे आत्तासुद्धा गुडघा दुखत असताना सुद्धा त्यांची जी तळमळ आहे कामासाठी ती प्रचंड आहे. म्हणजे त्याच्यानंतर मला असं वाटतं की आमच्या पुढच्या पिढीला ते घडेल का आबा, ही त्या ठिकाणी निश्चितपणे शंका त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सुद्धा लोक म्हणजे आज तिसरी पिढी आहे त्या कुटुंबातली, आज अनिल भाऊंच्यावरती त्या ठिकाणी प्रेम करते. असं प्रेमसुद्धा परत नव्या पिढीतल्या नेत्यांना मिळेल का नाही याची सुद्धा त्या ठिकाणी शंका मला मनामध्ये वाटते. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम करून त्या ठिकाणी कार्यक्रम साजरे होतील, भाऊंचा वाढदिवस साजरा होईल. मागच्या वेळेला आपण एकदा या ठिकाणी कृषी प्रदर्शन आयोजित केलं होतं, त्याचा फायदा निश्चितपणे या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला होता.
तो फायदा आता 5 टप्पे टेंभू योजनेचे पूर्ण झाले आणि श्रेयाचा भाग सोडला तर निश्चितपणे 6व्या टप्प्याचे त्या ठिकाणी मंजुरी झालेली आहे. येत्या काही महिन्यामध्ये त्याचं टेंडर होईल आणि काही दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होईल. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला त्या ठिकाणी कृष्णेचं पाणी, जे स्वप्न अनिल भाऊंनी बघितलं होतं ते लवकरात लवकर पूर्णत्वास येईल. मला असं वाटतं 2 नोकऱ्या देणं, 10 नोकऱ्या देण्यापेक्षा आपल्यातला प्रत्येक कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी शेतात आज उत्पन्न मिळवतोय. याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे ती उदाहरणं समोर आणली तर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल. मी अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला आज विनंती करणार आहे की 40-45 वर्ष आज त्या माणसानं आपल्या सर्वांसाठी खस्ता खाल्ले. राजकारण करणारी मंडळी बऱ्यापैकी आज कमर्शियल राजकारण करत असतात, त्यातनं स्वतःला काय मिळतंय का यासाठी राजकारण करणारी मंडळी खूप आहेत. पण भाऊ कदाचित त्यातनं निश्चितपणे वेगळे आहेत, कारण संपतराव नानांचे ते वारसदार होते आणि त्यांच्यासारखंच त्यांचं आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी लोकांसाठी, समाजासाठी त्या ठिकाणी खर्ची घातले. कुटुंबात दुःखाचा प्रसंग आल्यानंतर मला असं वाटलं होतं की भाऊ काय करतात, पण भाऊंचं त्याच्यानंतर सुद्धा मत असं झालंय की आता समर्पित आयुष्य लोकांसाठी जगत राहायचं, कारण जिच्यासाठी करायचं तीच नाही आता, त्यामुळं राहिलेलं आयुष्य हे लोकांसाठी समर्पित भावनेनं जगायचं. अशा नेत्यासाठी, माणसासाठी आपण काहीतरी करण्याची वेळ त्या ठिकाणी निश्चितपणे आली. माझी तुम्हाला एवढीच विनंती राहील की हे प्रदर्शन सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आयोजित केले, काही प्रदर्शन मी आयोजित केलेलं नाही. वाढदिवस अनेक प्रकारे निश्चितपणे साजरा होईल. 7 तारखेला आपण त्या ठिकाणी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाऊंचा शेतकरी मेळावा ह्याच्यातमध्ये सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. 5 तारखेला शेतकऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी ह्या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन समारोप निश्चितपणे घेतोय, ते शेतकऱ्यांच्या हस्ते घेतोय. औपचारिक उद्घाटन आपण 5 तारखेला करू. 7 तारखेला मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भाऊंचा सत्कार आणि कार्यकर्त्यांचा मेळावा, शेतकऱ्यांचा मेळावा या ठिकाणी पार पडेल. आपण तुम्हाला त्या त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातील. माझी फक्त विनंती एवढीच आहे की 7 तारखेला आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र येऊन भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जे मंत्री महोदय येणार आहेत त्यांच्या आणि शेतकरी मेळाव्यासाठी आपल्याला ताकदीनं सगळे आपले सहकारी, आपले कार्यकर्ते, सगळ्या जुन्या नव्यांचा वाद विसरून आपण सगळ्यांनी एकत्र या कार्यक्रमाला यायचं आहे. हे फक्त मला तुम्हाला मी आता इथून पुढं परत ज्या सूचना असतील ते तुम्हाला त्या त्या भागातले सगळे लोक तुम्हाला सूचना देतील. नेते मंडळी, तुम्ही सगळे प्रमुख मंडळी आपण आज या ठिकाणी एकत्र बोललेत. या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम जरी असले तरी माझी तुम्हाला एक विनंती राहील की कार्यक्रम गावात करत असताना 7 तारखेला घेऊ नका. 7 तारखेला आपला इथं मोठा कार्यक्रम आहे, तर 6 तारखेला आदल्या दिवशी घ्या किंवा 8 तारखेला कार्यक्रम घ्या, तुमच्या गावात जे कार्यक्रम असतील ते. त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे. आणि हे शिबिर तुमच्या सर्वांचं आहे, त्यामुळे ह्या प्रदर्शनाला तुमच्या सगळ्यांचा वेळ मला ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. काही कमिटी आपल्या सगळ्या असतील, ते प्रदर्शन उभा राहण्यापासून शेवटपर्यंत हे तुम्हाला त्या ठिकाणी सांभाळायचं आहे आणि ते तुम्हाला ते हाताळायचं आहे, याचे सर्वांनी प्रयत्न करावा अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.